नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
उमेदवारी अर्जाच्या दाखल करण्याच्या कालावधीमध्ये फक्त एकच फॉर्म हा डॉक्टर राजेश जनार्दन पाटील यांचा आलेला आहे, त्यामुळे मी त्यांना विधिवत जिल्हा अध्यक्ष जाहीर करतो.
नवी मुंबई भाजपाचे नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष डॉ राजेश पाटील यांचा पदग्रहण समारंभ हजारो भाजपा कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत नेरूळ सेक्टर 2 येथील SV college पटांगणात मोठ्या दिमाखात पार पडला. अशा या पदग्रहण समारंभास भाजपाच्या बेलापूर विधानसभा आमदार मंदाताई म्हात्रे, नवी मुंबई भाजप जिल्हाध्यक्ष निवडणूक निरीक्षक तथा माजी खासदार मनोज कोटक, भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष रामचंद्र घरत, CV Reddy, Maharashtra उपाध्यक्ष अनिल कौशिक, भाजप मच्छीमार सेलचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष चेतनदादा पाटील, वर्षाताई भोसले, कृष्णा पाटील, माजी महापौर जयवंत सुतार, बेलापूर विधानसभा संयोजक निलेश पाटील, विजय घाटे, माजी नगरसेवक काशीनाथदादा पाटील, दीपक पवार, पुष्पा पाटील आदी भाजप पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
ज्या गोष्टीची आपण वाट पाहत होतो, अत्यंत आनंदाचा असा क्षण आहे. गेली अनेक वर्ष नवी मुंबईतील चळवळीतून, आंदोलनातून घडलेले नेतृत्व डॉक्टर राजेश पाटील साहेब यांचा या ठिकाणी सन्मान होतोय.
मनोजजी कोटक साहेब पहिल्यांदा नव्या मुंबईमध्ये भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष नेमताना, पदग्रहण करताना एवढ्या मोठ्या संख्येमध्ये निवडणूक होऊन गेल्या 10 वर्षानंतर पहिल्यांदा डॉक्टर राजेश पाटलांची निवड अशा मोठ्या प्रमाणात झालेली आहे. आणि मी आपण निवडणुकीचं काम सांभाळलं त्याबद्दल मी मनापासून आपल्याला धन्यवाद देते. पारदर्शकता दाखवून अध्यक्षाची निवड झालेली आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये खूप लोक विचारवंत आहेत, आजही त्यांना पद नाही आहे, आजही ते काम करतात आहेत. अनेक कार्यकर्ते वर्षानुवर्ष काम करतात आहेत आणि त्यात त्यांनी आपल्याला निवडलंय. आपण किती मोठे भाग्यवान आहोत. अहो राजेश पाटील, तुम्हाला कल्पना नाही हे किती मोठं नव्या मुंबईचं पद हे तुमच्या गळ्यात भारतीय जनता पार्टीने जबाबदारी दिलेली आहे. सर्वांना घेऊन, नवी मुंबई पूर्ण जिल्हा घेऊन तुम्ही काम करायचंय. मी त्यांना सांगितलं जयवंत सुतारला फोन करा, बोलली की नाही, जयवंत सुतारला भेटा, जेवढी लोक आहेत त्यांना भेटा, दीपक पवारला भेटा. दीपक पवार रेसमध्ये होते. दीपक पवारला सांगितलं दीपक, तुला नगरसेवक व्हायचंय, तर त्यामुळे आपल्याला थोडं माघार घेऊन राजेश पाटलांना पुढे केलं पाहिजे. दीपक पवारने ऐकलं. असे साहेब कार्यकर्ते ऐकणारे ह्या पार्टीमध्ये आहेत. आज मंडळ अध्यक्ष जे दिलेत ना साहेब, एकूण एक मंडळ अध्यक्ष अतिशय चांगलं काम करणारे मंडळ अध्यक्ष मिळाले आहेत. तर पुढे भारतीय जनता पार्टीला भारतीय जनता पार्टीचा झेंडा या महानगरपालिकेवर फडकल्याशिवाय राहणार नाही, अशी मी आज तुम्हाला ग्वाही देते.
देशाचे सर्वमान्य नेते माननीय पंतप्रधान मोदीजी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे, कार्यकारी अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण या सगळ्यांच्या मार्गदर्शनानुसार संघटन पर्वचं महाराष्ट्रामध्ये जे संघटनाचे नेमणुका सुरू आहे त्या निवडणुकांमध्ये आज नवी मुंबई येथील निवडणूक पार पडली आहे आणि डॉक्टर राजेश पाटील एक मनमिळाऊ व्यक्तित्व, सुसंस्कृत चेहरा हा भारतीय जनता पक्षाने आज जिल्हा अध्यक्ष म्हणून जाहीर. मुळात आदरणीय गणेशजी नाईक असतील, आदरणीय मंदाताई म्हात्रे असतील, रामचंद्र घरत असतील यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पक्षाचं बळकटीकरण हे खूप मोठ्या प्रमाणात नवी मुंबईमध्ये झालेलं आहे. जनतेचा आशीर्वाद आणि कार्यकर्त्यांचा प्रतिसाद हे सगळं पाठबळ हे राजेशजी पाटील यांच्या मागे आहे. त्यामुळे नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचा निश्चित महापौर होणार. भारतीय जनता पक्षाचं हेच वैशिष्ट्य आहे की सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न्याय मिळणं. त्यामुळे संघर्षशील नेतृत्व राजेशजी पाटील जे सर्वांना सोबत घेऊन चालत आहे, भारतीय जनता पक्षाचा एक असा चेहरा की ज्यांनी सगळ्यांबरोबर जवळीक साधलेली आहे आणि नवी मुंबईच्या जनतेला एक कणखर नेतृत्व देण्याचं काम हे राजेशजी पाटील यांच्या स्वरूपात झालेलं आहे.
विशेष म्हणजे भाजपाचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांच्या पदग्रहण समारंभात नवनियुक्त मंडळ अध्यक्षांचा सन्मानही यावेळी करण्यात आला. गेली 10 वर्ष भारतीय जनता पार्टीमध्ये सक्रिय कार्य करत असलेले डॉक्टर राजेश पाटील उच्च शिक्षित असून ते शेतकरी समाजासाठी आणि प्रकल्पग्रस्तांसाठी कायम लढत आलेले आहेत. तसेच शिक्षण संस्था, कॉलेज, शाळा यांच्या माध्यमातून नागरिकांना रोजगार मिळावा म्हणून अनेक उपक्रम डॉक्टर राजेश पाटील यांच्या माध्यमातून राबवले गेले. महिलांसाठी महिला मेळावे, महिला बचत गटांच्या माध्यमातून उद्योगधंदे उपलब्ध करून दिले आहेत. या सर्व कार्यांची दखल घेत भारतीय जनता पार्टीनं ओबीसी आणि आगरी समाजाचे नेतृत्व म्हणून डॉक्टर राजेश पाटील यांची जिल्हाध्यक्ष म्हणून नेमणूक केल्यानं भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण निर्माण झालं असून त्यांच्या या नियुक्तीमुळे पक्षाच्या स्थानिक पातळीवरील कार्याला नवी दिशा मिळाली आहे.
भारतीय जनता पार्टीची एक रचना आहे आणि त्या रचनेच्या माध्यमातून जिल्हाध्यक्ष म्हणून माझी निवड झालेली आहे. ही निवड त्या ठिकाणी झाल्यानंतर मला आता या ठिकाणी संघटनात्मक रचना ही पहिल्यांदा त्या ठिकाणी करणं आमचे गरजेचे आहे आणि ती ह्या 15 ते 20 दिवसामध्ये करण्याचा माझा प्रयत्न असेल. मग ज्याच्यामध्ये जिल्ह्याची कमिटी असेल, तालुका मंडळ स्तरावरची कमिटी असेल, बूथ स्तरावरची कमिटी असेल, ह्या गोष्टी आम्हाला करणं अपेक्षित आहे. कारण ह्या गोष्टींचा आधार घेऊनच आम्हाला त्या ठिकाणी महापालिकेच्या निवडणुकांना सामोरं जायचं आहे. निवडणुकांना सामोरे जाताना त्या ठिकाणी आपल्याला मतदारांचा अभ्यास लागतो, इथल्या समस्या त्या ठिकाणी आहेत, गावगावठाणांच्या समस्या आहेत, या ठिकाणी झोपडपट्टीवासियांच्या समस्या आहेत, या ठिकाणी शहरवासियांच्या अल्पोत्पन्न गट आणि इतर घटकांच्या देखील समस्या आहेत. या समस्या सोडवताना माजी मंत्री आपले मंत्री महोदय सन्मान्य गणेशजी नाईक साहेब त्या ठिकाणी अग्रेसर आहेत, तेही सोडवण्याचा प्रयत्न करतात. आपल्या लाडके आमदार मंदाताई म्हात्रे ह्या देखील वेळच्या वेळेवर त्या ठिकाणी शासन स्तरावर ह्या समस्यांबाबत त्या ठिकाणी निराकरण करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करतात. आता जिल्हाध्यक्ष म्हणून माझी देखील जबाबदारी आहे, ज्या ज्या विभागामध्ये ज्या समस्या आज त्या ठिकाणी अजूनही काही प्रलंबित आहेत त्या समस्या सोडवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही त्या ठिकाणी प्राधान्य देणार आहोत. पण महापालिकेच्या निवडणुका कधीही झाल्या तरीसुद्धा भारतीय जनता पार्टी नव्या मुंबईमध्ये ही सक्षम आहे. कार्यकर्त्यांचं मोठं बळ असलेली पार्टी आहे. कार्यकर्त्यांच्या बरोबरच ह्या ठिकाणी 2 आमचे आमदार आहेत, मंत्री आहेत, त्याच्यामुळं महापालिकेची निवडणूक आम्हाला त्या ठिकाणी जड नाही. आम्ही 101% मोठ्या संख्येनं आमचे नगरसेवक निवडून येतील, रेकॉर्ड ब्रेक नगरसेवक त्या ठिकाणी निवडून येतील आणि महापालिकेमध्ये ही भारतीय जनता पार्टीची सत्ता त्या ठिकाणी असेल. बघा, मी तसा काही नवीन कार्यकर्ता नाही, मी देखील या ठिकाणी 10 वर्षापासून काम करतोय. माझ्याकडं सुरुवातीपासून महामंत्रीपद हे भारतीय जनता पार्टीमधलं मोठं पद आहे अध्यक्षपदानंतर. त्यातल्या त्यात महामंत्री संघटन जो असतो तो त्या ठिकाणी महत्त्वाचा असतो आणि ती जबाबदारी मी त्या ठिकाणी पार पाडलेली असल्यामुळं, उपाध्यक्ष म्हणून जबाबदारी पार पाडलेली असल्यामुळं मला ह्या ठिकाणी जी काही महापालिके आपल्या पक्षीय लेवलवर जी रचना आहे ती रचना करण्यासाठी आम्हाला काही अवघड नाही आहे. त्याच्यामुळं अतिशय चांगल्या प्रकारे निष्ठावंत कार्यकर्त्यांचा संच, कोणी नवीन असतील जुने असतील, परंतु हा भेदभाव त्या ठिकाणी न करता ह्या ठिकाणी कार्यकर्ता जो भारतीय जनता पार्टीचा आहे, ज्याच्याकडे जे जे कौशल्य आहे त्याप्रमाणे त्यांना काम देऊन आपल्या भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही त्यांचा सन्मान करून त्यांना सन्मानाचं पद त्या ठिकाणी देऊ. कुणाला नाराज व्हायचा प्रश्न येणार नाही आणि म्हणून अशा पद्धतीची बांधणी देखील आम्ही करू. पहा, भारतीय जनता पार्टी ही जगातली सर्वात मोठी सदस्य संख्या असलेली पार्टी आहे, लक्षात ठेवा. भारतीय जनता पार्टी आपल्या महाराष्ट्रात देखील त्या ठिकाणी 1.5 कोटी सदस्य संख्या असलेली पार्टी आहे. नव्या मुंबईमध्ये देखील या ठिकाणी 3.5 लाखाच्या वर सदस्य संख्या असलेली पार्टी आहे. त्याच्यामुळे ह्या ठिकाणी असा काही प्रश्न कधी आला नाही, परंतु आम्ही निष्ठेने ह्या ठिकाणी काम करत राहू, मिळून काम करत राहू, सगळ्यांना घेऊन त्या ठिकाणी काम करू. कुठेही आम्हाला त्या ठिकाणी तशी काही अडचण निर्माण होईल असं मला वाटत नाही.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.